हॅलो, गुड मॉर्निंग सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे 6 वाजलेले आहेत. मी उठलेले आहे रोजच्या वेळेत, म्हणजे 5 वाजता उठलेले आहे. पूर्ण घरची क्लिनिंग झालेली आहे, आंघोळ झालेली आहे आणि किचनमध्ये आलेले आहे इडली बनवण्यासाठी. म्हणजे रात्रीच इडलीचं बेटर बनवून ठेवलेलं आहे, लोणी काढून ठेवलेलं आहे. तर लोणी मी म्हणजे तूप बनवून ठेवलं, पण शोधणं मला झालेलं नाही, कारण खूप सारे भांडे झालेले होते, त्यामध्येच मला लेट झाला आणि ते राहून गेलेले. तर आता थोड्या वेळात म्हणजे आता ते परत घट झालेलं आहे, तर गरम करून मी शोधून घेणार आहे. तर अगोदर मी ठेवलेला आहे सगळ्यांसाठी चहा आणि फुलाचा हार पण काढून ठेवला फ्रीजमधला. म्हणजे आता हे जाता वेळेस अगोदर जातात अंबाबाईच्या मंदिरामध्ये, तिथं पूजा वगैरे करून मगच ते गॅरेजला जातात. तर चहा आणि तोच दिलेला आहे. आणि इकडं करत आहे मी आता चटणीची तयारी. तर हिरव्या मिरच्या भाजायला ठेवलेल्या आहेत, हिरवी मिरची भाजत आहे तोपर्यंत मी खोबरे इकडं छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. म्हणजे ताज्या नारळाची चटणी बनणार आहे, इडली बनणार आहे. आणि इकडे मी संग संग डाळ पण लावलेली आहे आणि तोपर्यंत यांचं आवरलेले. तर आता चहा घेतील सगळेजण आणि थोड्या वेळात हे जातील आपल्या ड्युटीला आणि मी लागलेली आहे माझ्या ड्युटीला. म्हणजे सगळ्यांचं आपापलं सुरू असतं. तर इकडे हिरवी मिरची भाजली, मी शेवटला थोडंसं तेल घातलेलं आहे, म्हणजे मिरची छान भाजली जाते. आणि खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे मी करून घेतलेले आहेत. म्हणजे प्रत्येक गुरुवारी खोबरं जे आहे ना साईबाबांच्या मंदिरात फोडलं जातं. मग ते खोबरं काय करायचं, म्हणजे आता एकतर हे पावसाळ्यामध्ये खोबरं 3-4 दिवस ठेवणं खूप कठीण आहे, फ्रीजमध्येही राहत नाही. तर संग संग काहीतरी बनवून घ्या, म्हणजे नुकसानही होणार नाही. तर आमचे राजकुमार गेले होते गॅरेजला, आता घरी आलेला आहे. म्हणत आहे मम्मी मला कॉलेजला लेट होईल आता इडली वगैरे बनवण्याच्या नादात. कधी कधी असं होतं आपण काहीतरी वेगळं बनवायला गेलो त्या दिवशी थोडासा लेट होतो, पण काही नाही, मी आज थोडंसं लवकरच लागलेलं आहे या कामाला, कारण सगळं वेळेत व्हावं. तर लसूण सोलून घेतलं. लसूण सोलायचं थोडंसं मला म्हणजे सकाळी ना कठीणच वाटतं, कारण वेळ खूप जातो यामध्ये. पण आता चटणीसाठी मला पाहिजे होतं तर थोडंसं मी सोलून घेतलेलं आहे. तर इकडे बघू शकता चटणीची पूर्ण तयारी झालेली आहे आणि चहा पण बनत ठेवला. म्हणजे मॉर्निंगला मी आजकाल दुधाचा चहा घेणं बंदच केलेला आहे, डिकॉक्शन चहा पित असते लिंबूची पानं टाकून. आणि इकडं चटणीसाठी मी सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहे. काय काय घेतलेलं आहे, शेंगदाणे, ओलं खोबरं, हिरवी मिरची, आल्याचा एक तुकडा, 4-5 पाकळ्या लसूण, थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि चटणी वाटून घेतलेली आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक म्हणजे एकदम महीन आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे, म्हणजे चटणी छान एकजीव होते. आणि वरती चढलेली होती, कारण जे भांडे दररोज लागत नाहीत असे मी वरती ठेवलेले, जसं इडली पात्र वगैरे, तर ते मी काढून घेतलं. तोपर्यंत चहा पण उकळलेला आहे, तर चहा ओतून घेतला. अगोदर मी चहा घेते आणि मग चटणीला तडका देते. तर बघू शकता एकदम छान अशी चटणी म्हणून तयार झालेली, फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेला आहे. आणि इकडं दही जे आहे ना ते सांडत होतं, इकडं बघू शकता. जेव्हा मी विरजण लावलं त्यावेळी तर तितकं नव्हतं, पण मला वाटतं हे म्हणजे दही तितकं व्यवस्थित विरजलं नाही, पाणी एकीकडे ते दही एकीकडे झालेलं आहे, त्यामुळेच ते खाली सांडत होतं. मग नंतर मी बघितलं एक प्लेट ठेवलेलं आहे, तांब्या जे आहे ना ते काढलेलं आहे, म्हणजे एक दह्याचा तांब्या त्यावरती मी ठेवलेला होता आणि त्या ओझ्यामुळेच ते दही थोडं थोडंसं खाली सांडत होतं. तर असं आता मी चटणीला तडका देत आहे. तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल, मोहरी, जिरं टाकलेलं आहे, हिंग टाकलेलं आहे, फ्लेवर छान येतो हिंग टाकल्यामुळे. कढीपत्ता आणि सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. तडका म्हणून तयार झालेला आहे. हा तडका आपल्याला चटणीत ओतायचा आहे. एकदम छान ही चटणी म्हणून तयार झालेली आहे.
म्हणजे ही चटणी आपण डोशासंग घ्या, इडली संग किंवा आप्यासंग सगळ्यासोबत छान लागते. तर चटणी बनलेली आहे. आता बघूया इडलीचं बॅटर तर एकदम छान फुललेलं आहे आणि एक वेळा मी मिक्स करून घेतलं. यामध्ये सोडा किंवा मीठ मी काहीच टाकलेलं नाही. ज्या ज्या वेळेत आपल्याला बनवायला घ्यायचं त्याच वेळेत टाकायचं आहे. आता आलेली मी बाहेर, म्हणजे मॉर्निंगला बाहेर अंधार असतो, त्यामुळे बाहेरची मी कुठलीच कामं करत नाही. जे हे असतं आतमधलं मी आवरून घेते, आंघोळ करून मी स्वयंपाकाला लागते, कारण नंतर सगळ्या कामाला लेट होतो. आणि अंगणाची साफसफाई जी आहे ना छान उजेड आल्यानंतरच मी धुवत असते. तर पूर्ण अंगण मी झाडून घेतलेलं आहे आणि बोरवेल चालू केलं आणि अगोदर मी सगळ्या झाडांना पाणी दिलं, पोर्च धुवून घेतला आणि अंगण पण धुवून घेतलेलं आहे. आता वायपरनं पूर्ण पाणी काढून घेते, कारण खूप घसरंडा होतो इथे. एकतर पावसाळा चिखल होत आहे, थोडंसं चिखलाचं पाय घेऊन आलं मग घसरंडा खूप होतो इथं, पाय निसटून पूर्ण खाली जातो व्यक्ती. त्यामुळे अगोदर मी पूर्ण पाणी पुसून घेतलेलं आहे. चिमण्यांना तांदूळ टाकलेले आहे, चिमण्याची चू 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 सुरूच आहे. आता रांगोळी काढून घेते, म्हणजे बाहेरची कामं आवरली ना निवांत मी किचनची कामं आवरून घेते. तर रांगोळी मी काढलेली, जास्त मोठी काढलेली नाही आहे, थोडंसं कलर भरून छोटीशी रांगोळी मी काढलेली आहे. कारण वातावरण असं झालं ना की म्हणजे रांगोळी काढून मी थोड्या वेळानं आतमध्ये गेल्यानंतर जोरदार पाऊस सुरू झाला होता आणि सगळी रांगोळी धुवून गेलेली होती. पावसाळ्या दिवसामध्ये असंच आहे, कितीही सुंदर आपण रांगोळी काढू जास्त वेळ ती राहत नाही आणि ज्या दिवशी पाऊस येत नाही त्या दिवशी ते काम सेरू करत असतो. तर इकडं वरणाची तयारी मी करून घेतलेली आहे, म्हणजे काही बनवा वरण भात हे बनणारच आहे. तर इकडं दूध आल्यानंतर परत मी चहा ठेवलेला होता, म्हणजे जसं तुम्हाला मी म्हणत असते ताजं दूध आल्यानंतर एक वेळा चहा बनतो, म्हणजे सवय झालेली आहे मला, फ्रेशच वाटत नाही तोपर्यंत, जोपर्यंत की मी दुधाचा चहा घेत नाही तोपर्यंत. तर चहा वगैरे घेऊन मी फुल एनर्जीसोबत कामाला लागलेले आहे. तिकडे वरणाची तयारी करून घेतली, फक्त कांदा लसूण हे मला म्हणजे आता कांदा चिरून घ्यायचं, लसूण वाटून घ्यायचं हे राहिलेलं आहे. तर म्हणलं तोपर्यंत इडली बनवत ठेवूया, यामध्ये आरामात 10 ते 15 मिनिट लागणार आहे. तर आता या बेटरमध्ये मी चुटकीभर खाण्याचा सोडा आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. आणि इडली पात्राला जे प्लेटं काढून ठेवलेले आहेत त्याला पूर्णपणे तेल लावून घेऊनच हे बेटर फिल्ड करायचं आहे. आणि तोपर्यंत मी इकडे इडली पात्रामध्ये पाणी ठेवलेलं आहे. या पाण्याला छान उकळी आल्या त्या प्लेटामध्ये बेटर टाकून ठेवायचं आहे, म्हणजे 10 ते 15 मिनिटामध्ये इडली बनून तयार होतील. तर सगळ्या प्लेटाला मी इकडे तेल लावून घेतलेले आहे अगोदर. आपण कपड्यावरती करू शकता, तसे पण खूप छान सॉफ्ट होतात, पण तसे कपडे मी अगोदर केलेले पण होते, पण नंतर ना ते जमतच नाही, मॉर्निंगला घाई गडबड असते, ते सगळं करणं ठेवणं होतच नाही आहे. तर मला सोपी पद्धत अशीच वाटते की प्लेटाला तेल लावून घ्यायचं, असं पण एक इडली चिटकणार नाही आणि छान वापरली जाते. तर सगळ्या प्लेटाला तेल लावलेलं आहे, बेटर टाकलेलं आहे आणि मी सगळे प्लेटं ठेवून दिलेले आहेत. आणि वरती मी छोटं खलबत ठेवलेलं आहे, दिसायला छोटं आहे पण खूप वजनदार आहे, अजिबात वाफ जात नाही, कारण हे जे टोपण आहे इडली पात्राचं एकदम लूज आहे, हवा जाते आणि लवकर इडली होणार नाही. मी वरती काहीतरी वजन ठेवत असते आणि खलबत छान आहे वजनदार, वरी ठेवलं तर वाफ जाणार नाही, कमी वेळामध्ये ही इडली म्हणून तयार होतील. तर दिनेश बसलेला आहे खाली, तर म्हटलं कांदा चिरून दे, तर आज इळतीवरती कांदा चिरत आहे, नाहीतर प्रत्येक वेळी सुरीनं जमतं त्याला, मला जमत नाही घाई गडबडीत.
मी ना इळतीवरतीच मला सोपी पद्धत वाटते. तर मी कांदा इळती सगळं ठेवलेलं होतं, तर बसून कांदा चिरून देत आहे. तोपर्यंत मी इकडे भात बनत ठेवला, म्हणजे तांदूळ घेतलेले आहेत, 2-3 पाण्यात स्वच्छ धुले आणि भात बनत ठेवले तिकडे मी. आणि तोपर्यंत इटली पण वापरलेली आहे. तर अगोदर मी चेक करून बघितलं सुरीनं, तर एकदम छान इटली वापरलेली आहे, म्हणजे सुरीला अजिबात ते लागलेलं नव्हतं. तर आता हे इटली पात्र मी खाली ठेवलेलं आहे आणि सगळी प्लेटं खाली काढून ठेवायची आणि छान गार झालं तरी इटली काढून घ्यायची, म्हणजे एक इटली चिटकणार नाही आहे. तर सगळे प्लेटं मी खाली काढून ठेवले आहेत, म्हणजे 5 प्लेटं आहेत त्या इटली पात्रामध्ये, एकाच वेळेला 20 इटली बनून तयार होतात. तर जोपर्यंत की इटली गार होत आहे तोपर्यंत मी वरण बनवून घेते, म्हणजे संग संग ही कामं केली तर लवकर होणार आहेत. आणि हा आज मला जायचं आहे बाहेर, म्हणजे कुठं, तर आज मी जाणार आहे शनी मंदिरला, त्यामुळे थोडंसं लवकरच मी सगळी कामं करण्यामध्ये लागलेले आहे. स्वयंपाक झाला, किचनपासून फ्री झाले की मग मी देवपूजा करून घेणार आहे आणि त्यानंतर जी बाकीची कामं आहेत ती आवरून घेऊन मी जाणार आहे. म्हणजे <laughs> दीपकचं म्हणणं आहे की मम्मी तू आठवड्याला एक वेळा, म्हणजे प्रत्येक शनिवारी तू शनी मंदिरला शनिदेवाचे दर्शन पण होतात आणि तुझं पण म्हणजे थोडंसं हिंडणं फिरणं होईल, कारण दिवसभर घरातच असते तू, थोडंसं कुण्यातरी निमित्ताने बाहेर पडावं, काहीतरी आणायचं आहे तर तू आम्हाला पाठवते, तू स्वतः जात नाही आहेस, मग तू कुण्या निमित्तानं बाहेर पडणार, तर तू शनिदेवाला जा, प्रत्येक शनिवारी शनी मंदिरला जा, म्हणजे त्या निमित्तानं म्हणजे देवाचे दर्शन तर होतील, पण त्या निमित्तानं तू पण थोडंसं बाहेर पडशील, तुला काय लागते काय नाही ते पण तू स्वतः घेऊन येशील, मग मी सगळं आम्हाला सांगते, असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे एक आहे त्याचं म्हणणं की कुण्यातरी निमित्तानं मी थोडा वेळ बाहेर जावं, म्हणजे बाहेर गेल्यानं थोडंसं व्यक्तीचं माइंड जे आहे ते पण फ्रेश होतं. दिवसभर आपण किचनमध्ये दिवसभर त्याच कामामध्ये असतो, तर म्हणलं आज ठीक आहे, आजपासून मी सुरुवात करणार आहे. तर इकडं सगळी इडली मी काढून घेतलेली आहे, एकदम छान सॉफ्ट इडली बनलेली आहे, एकदम जाळीदार, जसं की तोंडात टाकताच वेळ करणारी अशी इडली बनून तयार झालेली आहे. तर आता दुसऱ्या बॅची मी इकडे लावत आहे. परत मी इडली पात्र ठेवलं, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, पाण्याला उकळी आली तोपर्यंत प्लेटाला तेल लावलं आणि मी बेटर यामध्ये टाकलेलं आहे आणि सगळे प्लेट मी ठेवून दिले, त्यावरती टोपण ठेवून मी खलबत ठेवलेला आहे. तर ही पण इडली वापरली जाईल तोपर्यंत मी दिनेशला इकडे ताटली लावते. आणि ही पॅन मी कशाला घेतलेली आहे, तर आता भाजी बनणार, म्हणजे जसं मी इडली बनवू किंवा काहीही बनवू, बाबांना जे रोजचा स्वयंपाक आहे तोच लागणार आहे, म्हणून मी पॅन ठेवलेली भाजी बनवण्यासाठी. म्हणजे मसुरीची डाळ मी इकडे घेतलेली आहे, मसुरीची सुकी भाजी, म्हणजे सुकी नाही, जशी लपतप असते ना तशी भाजी मी बनवणार आहे. एकदम सुकी बनवली ते पण त्यांना व्यवस्थित जेवण करता येणार नाही. तर पूर्ण स्वयंपाक मी 8-8:30 वाजेपर्यंत केलेला होता. मग त्यानंतर जे आहे ना पुढची तयारी म्हणजे देवपूजा आहे हे ते सगळी कामं आवरून घेऊन मला घरातनं बाहेर पडायला 10-10:30 तरी घरीच वाजलेले होते. कारण एक असतं ना, आता कुठेतरी जायचं डोक्यात चालत असतं आपलं, मग त्या दिवशी आपण सगळी कामं झटपट आवरतो. दिवसभर कसं असतं, दिवसभर करायचंच आहे, कुठं जायचं आहे आपल्याला, हे पण डोक्यात विचार असतात, त्यामुळे आपली कामं लवकर होत नाही आहेत. पण कुठेतरी जायचं असलं तीच कामं आपण अर्ध्या तासमध्ये व्हायचं एक 15 मिनटामध्येच करून घेतो, कारण एक ओढ असते व्यक्तीला आणि ओढ असल्याशिवाय कुठली कामं व्यवस्थित आपली होणार नाही. दिनेशसाठी मी ताटली लावलेली आहे, जसं गरमागरम इडली आणि ताज्या नारळाची चटणी. तर तुम्ही सगळेजण कसला वेळ करता, या सगळेजण गरमागरम इडली खायला.
तर दिनेश इकडं नाश्ता सुरू झालेला आहे आणि बाकीचे जे इटली आहेत ते पण आता छान वापरलेले आहेत, काढून ठेवलेत प्लेट. आणि इकडं भाजी मी बनवत आहे आणि इकडं दिनेश मावशीला बोलत बोलत ब्रेकफास्ट करत आहे. म्हणजे अर्चनाला फोन लावलेला आहे आज सकाळी 7:30लाच. म्हणजे तिला पण आता यावेळेत कामं खूप असतात. म्हणजे प्रत्येक स्त्रीला बघा मॉर्निंगला खूप सारी कामं असतात, कधीच फ्री राहत नाही. आपण दुपारच्या वेळेतच फ्री असतो, मॉर्निंगला तरी आपल्याला धावपळ असते. तेच म्हणत आहे दिनेशला की इतक्या लवकर तिला फोन लावू नको, कारण यावेळेत कामं जास्त असतात. पण दिनेश म्हणत आहे नंतर मी कॉलेजला जातो मम्मी, मला वेळ भेटे ना, त्यामुळे मला मावशीला बोलणंच होत नाही, म्हणून आता लावलेला आहे. आणि बोलत बोलत इकडे ब्रेकफास्ट सुरू आहे आणि इकडे माझी धावपळ सुरूच आहे. भाजी बनलेली आहे, त्या टिफिन भरायचं आहे. सगळी इटली मी काढून ठेवलेली आहे आणि टिफिनमध्ये इटली म्हणजे 2 डब्यामध्ये पुरणार नाही, तर मी काय केलं, एक मोठा डब्बा घेतलेला आहे. म्हणजे एका डब्यामध्ये सगळी इटली मी भरलेली आहे आणि टिफिनच्या एका डब्यामध्ये फक्त मी चटणी दिलेली आहे, दुसऱ्या डब्यामध्ये मी सांबार दिलेले आहे. म्हणजे सांबार पण बनलं, चटणी पण बनलेली आहे, ज्यांना जे आवडेल ते खातील. तर इकडे 2 डबे दिले आहेत, एकात चटणी, एकात सांबार आणि एक मी रिकामाच दिलेला आहे, कारण मी इटली दुसऱ्या डब्यातच दिलेली आहे, कारण ते एकदम छोटा पडत होता. तर इकडे एका कवरमध्ये सगळं मी पॅक केलेलं आहे, चमचे वगैरे, म्हणजे सगळं व्यवस्थित एकाच ह्याच्यामध्ये राहील. तर झालेलं आहे टिफिन वगैरे भरलं, दिनेशचं आवरून दिलेलं आहे. बाबा आंघोळ करत आहेत तोपर्यंत मी देवपूजा करून घेतली, कारण नंतर खूप लेट होत आहे, म्हणून मी अगोदर देवपूजा करून घेतली, देवाचे दर्शन करून घेतले, तुळशीपूजन उंबरापूजन झालेलं आहे. आणि जे तूप काल बनलेलं आहे ते मी काढलेलं नाही आहे, तर आता मी परत ते गरम करायला ठेवलं, कारण खूप घट झालेलं आहे, ते सोडून काढायचं आहे. तोपर्यंत मी चहा घेतला, तोच घेतला, कारण आता जेवण तर करणार नाही, फक्त चहा तोच झालेला आहे. जेवण झालेलं ना कामच करायचं मन होत नाही माझं. तर बाकीची सगळी कामं मी आवरलेली आहे आणि कपडेही मी मशीनला लावले, पण लाईट गेलेली आहे, तर असू दे मला आता आल्यानंतर करूया कपड्यांचं काम. टायमिंग सांगितलं आता मॉर्निंगचे 10:30 वाजलेत, म्हणजे किती धावपळ करा 10:30 वाजलेलेच आहेत घरी. आता निघाले मी बाहेर आणि रिमझिम पाऊस सुरूच आहे, कॅमेऱ्यात तितकं दिसत नाही पण पाऊस चालूच आहे. तरी पण म्हटलं प्रत्येक शनिवारी असाच आडपाय, काहीतरी पाऊस तर असतो, काहीतरी काही काहीतरी काही अडचण येते, तर म्हटलं आज पाऊस असला तरी पण जायचंच. तर आलेले आहे मी, यांना पण फोन लावला नाही तरी बाईकवर आणून सोडले असते मला, पण मला पायी पायीच यायचं होतं. तर अगोदर मी दीप प्रज्वलित केला, म्हणजे अगोदर ना शनिदेवाच्या समोरच तिथं दिवा वगैरे लावायचे, पण आता बाहेर केलेलं आहे ते सगळं. तर इथं बाहेर मी दिवा लावला, अगरबत्ती लावलेली आहे, म्हणजे आतमध्ये तेल वगैरे सांडतं ना, त्यामुळे सगळी व्यवस्था बाहेर केलेली आहे. तर दिवा लावला, अगरबत्ती लावली, देवाचे दर्शन करून घेतले. थोडा वेळ मी तिथंच बसलेली होती, नंतर मी गॅरेजला आले, थोडा वेळ गॅरेजमध्ये बसले आणि येते वेळेस मी भाज्या पण घेऊन आलेली आहे, जसं की टोमॅटो आहेत, परत बीटरूट, कोथिंबीर छान ताजी फ्रेश वाटली ते पण घेऊन आलेली आहे, पण खूप सारं चिखलच आहे याला. तर मी ते कोथिंबीर अगोदर धुवून घेते, म्हणजे जी भाजी आणले धुवून ठेवते, म्हणजे पाणी निचरा होत राहील. आणि खिडकी वगैरे मी सगळं ऑन केलेलं आहे, जात वेळेस बंद केलं होतं, एकदम अंधार अंधार वाटत होता घरामध्ये. आणि आता किचनचं अर्धं मी काढलेलं आहे, अर्धं राहिलेलं आहे, तर आता मी सुरू करणार आहे. म्हणजे आज किचनची साफसफाई कंप्लीट होणार, <laughs> म्हणजे अर्धीवट झालेली आहे. तर इकडे बघू शकता सगळ्या भाज्या
इथं ठेवलेला आहे मी चहा, म्हणजे जाऊन येऊन खूप थकवा आला, सवलेलं नाही आणि येते वेळेस एकटीच आलेली आहे, थोडंसं वेगळंच वाटत होतं, पण सवय नसल्यामुळे, म्हणजे दररोज बायका किती फिरतात, पण मी कधीच बाहेर जात नाही. आज पहिल्यांदा बाहेर गेलेली आहे, म्हणजे जेव्हाही जाते कोणीतरी सोबत असतं, एकतर दिनेश पप्पा असतात, दिनेश दीपक कोणीतरी सोबत असतं. दीपकचंच म्हणणं आहे की मम्मी शनिदेवाला तू जात जा, म्हणजे शनिदेव इथून खूप दूर आहे मंदिर, तर तू म्हणजे जाते वेळेस जे आहे ना वातावरणाचा एन्जॉय घेऊ शकतेस. सगळ्यांना भेटणं, बोलणं, बघणं सगळं होतं. एकतर घरामध्ये घरामध्येच असते तू, तर थोडंसं बघ. आता असंच तू बाहेर जाणार नाही आहेस किंवा कुठेतरी जा म्हणलं तर तू जाणार नाहीस, काहीतरी निमित्त सांगते किंवा आम्हाला आणायला सांगते. तर तू काय कर, शनिदेवाला जा, म्हणजे देवाच्या दर्शनाच्या निमित्तानं तू बाहेर पडशील आणि थोडंफार बाहेरचं तुला काहीतरी माहीत होईल. त्या म्हणून दीपकचं आता 2-3 महिन्यापासून म्हणणं आहे. तर आज नंबर मी लावलेला आहे. आज मी शनिवारी शनिदेवाचे दर्शन घेतले, प्रसाद आणला. म्हणजे प्रत्येक शनिवारी प्रसाद असतो शनिदेवाच्या मंदिरामध्ये. त्याचे दर्शन घेतले, प्रसाद घेऊन मी आलेले आहे. थोडा वेळ तिथेच बसलेली होते. परत मी वातावरणाचा एन्जॉय घेत आलेले आहे. ऊन वगैरे नाही, आज वातावरण एकदम छान झालेलं आहे, छान वाटतंय फ्रेश घरी आल्यानंतर. तर आल्यानंतर मी अगोदर इकडे चहा ठेवलेला आहे. मी आता जेवण काही करणार नाही, कारण मला ना इकडचा पसारा काढायचा आहे. काल पण झालं नाही मला, फक्त इकडचं राहिलेलं आहे. परत सोमवारी म्हाळा आहे, त्यामुळे त्या दिवशी तर होणार नाही आहे. तर हे रॅक आणि अलमारी इतकंच राहिलेलं आहे, सेट करायचं आहे. बघू शकता कसं अस्तव्यस्त झालेलं आहे. तर हे सगळं मी आज काढणार आहे. आता टायमिंग सांगितलं दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. आणखी टिफिन हे मी हे भरलेलं नाही, आता येतील हे टिफिन भरून ठेवते. म्हणजे त्यांचा आवडते ताक मी बॉटलीत भरलेला आहे. परत चहा मी घेते. आणि इकडं भाज्या मी याच्यावर घेऊन आलेले होते, म्हणजे हे बीट आणलेलं आहे, बीटरूट, टोमॅटो, कोथिंबीर. खूप सारं चिखल होतं, अगोदर धुवून ठेवलेली, म्हणजे पाणी निचरा होत राहील. मी चहा घेते आणि मगच पसारा काढायला सुरुवात करणार आहे. बाकीची सगळी कामं केलेली आहेत मी, कुठलीच कामं ठेवली नाही. दररोज कसं खूप सारे भांडे आणि हे ते ठेवून बसते, पण कुठेतरी जायचं म्हणजे की सगळी कामं आपण आवरून जातो आणि छान पण आहे. आणि आता प्रत्येक शनिवारी मी जायचा प्रयत्न करेन. प्रयत्न काय मी जाणारच आहे. दीपकचं म्हणणं आहे की मग मी प्रत्येक शनिवारी कसलंही निमित्त लावायचं नाही, तू बाहेर निघणार म्हणजे निघणार. तर हो <laughs> बरोबर आहे त्याचं. आणि दर्शनासाठी परत येत आहेत, आपल्याला काही पाहिजे आपण घेऊन येऊ शकतो, म्हणजे वेगळं स्पेशल जाण्याची गरज नाही आहे. खूप सारी कामं यामध्ये होणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचा आपला थोडासा एन्जॉय होतो. दिवसभर घरी घरी असतो ना, त्यामुळे थोडंसं बदलाव आणण्यासाठी थोडंसं बाहेर जाणंही गरजेचं आहे.
सच्चाई और कुदरती लाल टमाटर।
शरा.